नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला बघा पानगळा आहे, तर पानगळ्याहून डबल डिझाईन गळा कशा पद एकदम सिंपल पद्धत आहे आणि खूपच सुंदर आणि कमी वेळेत आपला डिझाईन गळा तयार होणार आहे. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, हे बघा एक एक इंचावर पूर्ण याला आपल्याला इथे मार्जिन करून घ्यायचं आहे. पूर्ण गळ्याला एक एक इंचावर आपण मार्जिन करून घेऊयात. तर बघा, इथे पूर्ण गळ्यावर आपण असं मार्जिन बरोबर एक एक इंचाचं मार्जिन करून घेऊयात. या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला एक एक इंचाचं मार्जिन करत घ्यायचं आहे बघा. तर बघा, पूर्ण गळ्याला आपण इथे एक एक इंचाचं मार्जिन करून घेतलेलं आहे. हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, जे मार्जिन हे बघा जे मार्जिन केलेलं आहे तुम्ही ते आपल्याला इथे अशा पद्धतीने डिझाईन गळा आधी करून घेऊयात आपण. तर बघा, चॉकने अशा पद्धतीने पूर्ण गळा आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर बघा, मी याच्यावर सुंदर अशी नाजूक लेस घेतलेली आहे. बघा, आपल्या ब्लाऊजच्या थोडी कलरला मॅच होत आहे. जर तुमच्याकडे अशी नसेल तुम्ही गोल्डन सुद्धा घेऊ शकता. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, बघा इथून आपल्याला लेस लावत घ्यायची आहे. बघा, लेस लावण्याची ट्रिक अजून तुम्हाला समजून सांगते. बघा, हे बघा, आता आपण थोडीशी टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, हे बघा जी टिप टाकलेली आहे आपण अगदी आपल्याला दोन लाईन कपडा सोडून लेस लावायची आहे. बघा, तुमच्या लक्षात आलं असेल. बघा, इकडे मी दोन लाईन अगदी आपल्याला अशी डायरेक्ट कट टू कट लावायची नाही. हे बघा, अशी लावायची नाही. हे बघा, असा लुक कसा दिसत आहे आणि असा बघा कसा दिसत आहे. तर आपल्याला दोन लाईन इकडे सोडून लेस लावत घ्यायची आहे. पूर्ण गळ्याला आपण इथे लेस लावून घेऊयात. तर बघा, आपण इथे गळ्याला लेस लावून घेतलेली आहे. बघा, आपण इथे कपडा किती सोडलेला आहे, पूर्ण गळ्याला एकसारखा कपडा सोडलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण जे मार्जिन केलेलं आहे त्याच्यावर व्यवस्थित आपल्याला जसं आपण मार्जिन गळा इथे सुंदर. त्यानंतर बघा आता तुम्हाला जर तुम्ही याच्यामध्ये पहिला गोल गळा जर आखला आणि हे जे मी पानगळा आखलेला आहे, तुम्ही जर गोल गळा आखला आणि नंतरच्या गळ्याला पान आकार दिला तर खूपच सुंदर असा लुक दिसतो. तर बघा आता आपण इथे लेस इथे सुद्धा आपण इथे लेस लावून घेऊयात. जसं आपण गळा आखलेला आहे त्याच पद्धतीने इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा सिंपल आणि सुंदर किती छान आपला डिझाईन गळा इथे तयार झालेला आहे. तर बघा किती सिंपल आणि किती सुंदर असा लुक दिसत आहे. जर तुम्ही इथे बाजूने दोरी जर लावली तर त्याच्यावर अजून खूपच सुंदर लुक तयार होईल. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.